नंदूरबारमध्ये आदिवासी बांधवांच्या मरणयातना संपेनात. महिलेची घरीच प्रसूती झाली, नवजात बालक हे दगावल्याची माहिती आहे. रस्ता नसल्यानं तब्येत बिघडलेल्या महिलेचा 5 तास जीवघेणा प्रवास सुरू होता. बांबूच्या झोळीतून महिलेचा 15 किलोमीटरचा जीवघेणा प्रवास होता. भूमिपूजनाला वर्ष उलटूनही गावात अद्यापही रस्ता झालेला नाहीये. राज्यातील दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असलेल्या तोरणमाळजवळ केलापानी गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. गावाला रस्ता नसल्यानं एका आदिवासी महिलेच्या घरी प्रसूती करण्यात वेळ आली. मात्र प्रसूती दरम्यान नवजात बालकाचा मृत्यू झाला. त्या मातेची तब्येत जास्त खराब झाल्यानं रुग्णालय गाठण्यासाठी बांबू झोळीतून जंगल मार्गानं जीवघेणा प्रवास करावा लागला. 1-2 नव्हे तर तब्बल 15 किलोमीटर हा प्रवास करावा लागला.
डिलिव्हरी झाली होती इथे बायको आणि इथून आम्ही सकाळी माणसं गोळा केले ते 4-5 जण गोळा झाले होते. मग इथून आम्ही निघाले, 10-11 वाजता निघाले होते. इथून पाय पाय गेले आम्ही, जोडी बांधून घेऊन गेले होते. आम्हाला 4 तास लागला होता. तिथून परत 4 तासांनी तिथे रस्त्यावर फाट्यावर पोचलो. मग ॲम्ब्युलन्स नाही होतं. मग तिथून परत फाट्यावर माताला ठेवलं. तिथून परत ॲम्ब्युलन्स घ्यायला गेलं. परत तिथून घेऊन आले ॲम्ब्युलन्स फाट्यावर, परत माताला बसून दवाखान्यात घेऊन गेले होते.
सर, कालापाणी ते केलापाणी हा रस्ता जे आहे तो 15 किलोमीटर, सॉरी, 5 किलोमीटर मंजूर आहे. आमदार ॲडव्होकेट के.सी. पाडवी यांनी हा रस्ता मंजूर करून दिला आहे, माजी आमदार. आणि तर तो रस्ता आजपर्यंत ठप्प आहे, पेंडिंगमध्ये आहे. 25 जानेवारी 2024 रोजी या रस्त्याचे भूमिपूजन करण्यात आले होते. तरी देखील या रस्त्याचे आजपर्यंत काही खास काम केलं नाही. एक वर्ष उलटून गेले, एक वर्ष होऊन एक महिना झाला, तरी देखील त्या रस्त्याची कोणीच हालचाल करत नाही, कोणते अधिकारी येत नाही आमच्यापर्यंत, ठेकेदार येत नाही, कोणीच नाही.